नमस्कार, जय श्रीराम. तर अ, आता आम्ही चाललोय कोकण दर्शनला. आम्ही पूर्ण कोकण एक्सप्लोअर करणार आहे आणि आमचा पहिलाच व्हिडिओ आहे हा, म्हणजे आम्ही पहिलीच ट्रिप करतोय आणि पहिलाच व्हिडिओ आहे. सो आम्ही मुंबईवरून निघलोय वाशी मार्गे. वाशीतून आम्ही Palm Beach road, Palm Beach रोडून बेलापूरवरून J N P T road आणि तिथून आम्ही कुठून ग कोण, हा कोण फाटा, हा कोण फाट्यावरून आम्ही राईट घेऊन, एक छोटा रोड आहे, सध्या तरी छोटा रोड आहे, बघू पुढे.
उल उलवेवरून हम्म कोण फाट्यावरून आपण उजव्या साईडला, पण ब्युटिफुल आहे.
हा रोड पण ठीक आहे, वातावरण पण छान झालं आहे, थोडं थोडं पावसाचं वातावरण आहे. आणि आम्ही तीन ते चार दिवस एक्सप्लोअर करणार आहे पूर्ण रोड ट्रिप.
मस्त आम्ही रोड ट्रिप करणार आहे.
प्लस कोकणात कोकणामध्ये जे जे फेमस हे आहेत प्लेसेस किंवा बीच आहेत, या गोष्टी आम्ही explore, scenic view
Scenic view scenic view जे पण आहे ते आम्ही तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे.
एक्सप्लोअर करून दाखवणार आहे.
So stay tune with us.
तर नमस्कार मंडळी, आता आपण दिवेआगरच्या दिशेने चाललो आहोत. तर दिवेआगर इथून दीडशे ते एकशे साठ किलोमीटर आहे. तर जो रोड आहे, ज्या रोडने आपण चाललो आहे तो रोड आहे महडच्या दिशेने जातो. म्हणजे महडवरून आपल्याला राईट घ्यावा लागतो. त्याच्यानंतर आपण एक छोटासा हायवे आहे तो आपल्याला दिवेआगरला घेऊन जातो. तर जाताना असा विचार केला की त्या रोड रोडचा जो क्रॉसिंग आहे तिथून महडचा गणपती पाच किलोमीटर आहे. तर पहिला तर आपण महडच्या गणपतीला जाऊ, महडच्या गणपतीचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर रोडवरतीच पालीचा गणपती आहे, तर त्या गावाहूनच आपल्याला जावं लागतं. तर आपण पालीच्या गणपतीचंही दर्शन घेऊ आणि तिथून पुढे आपला दिवेआगरचा प्रवास सुरू ठेवू. ॲक्च्युली ज्यावेळेला आम्ही गावातून येत होतो कोप खोपोलीच्या रोडने, म्हणजे खोपोलीमध्ये तर गेलो नाही आपण, वशिवली वगैरे हे गाव लागले, त्यावेळेला मला वाटलं की मॅपने थोडासा चुकीचा रोड दाखवला आहे, बट ठीक आहे, रोड चांगला आहे. आणि आम्ही असं ठरवलं आहे की आता रोड ट्रिप आहे, एन्जॉय करायचं आहे, तर निगेटिव्हिटी कोणती ठेवायची नाही. जरी आपण चुकलो, जरी मॅपनं चुकीचं केलं किंवा आपण स्वतः चुकीचं केलं, तर आपण काहीतरी शिकायला भेटेल त्याच्यामध्ये किंवा बघायलाही भेटेल काही गोष्टी.
सो निगेटिव्हिटी आम्ही ठेवणार नाही आणि ठेवायचं नाही असं ठरवलं आहे. जसं मॅप घेऊन चालला आहे तसंच जायचं, एक्सप्लोअर करत सगळ्या गोष्टी आपण जायचं.
राधे राधे.
सगळ्या गोष्टी गोष्टी व्हिडिओ पण होतील आणि आम्हाला बघायला पण भेटेल, नवीन शिकायला भेटेल त्याच्यामधून.
तर माझ्या उजव्या बाजूला तुम्ही बघू शकताय, खोपोलीमध्ये जाताना हा उजव्या बाजूला एक दृश्य आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आपण ज्या रोडला आहे त्या रोडहून आता थोडंसं पुढे जाऊन डाव्या बाजूला आपण गाडी वळवणार आहे. उजव्या बाजूला जो रोड जातोय तो दिवेआगर रोडला जातोय, तिथून आपण दिवेआगारला जातोय. पण आपण डाव्या साईडला जाऊन पहिला महाडच्या गणपतीला जाणार आहोत आणि सो त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत.
तर गाईज आपण महाडमध्ये आलो आहे. ॲक्च्युली व्हिडिओ थोडा आम्ही लेट सुरू केला आहे. जिथून हायवेवरून राईट घ्यायचा होता, खोपोलीचा तो रोड होता, तिथून महाडमध्ये आपण येतोय. किती किलोमीटर राहिलं, किती राहिलं?
अं, तर आम्ही चार मिनिटांमध्ये म्हणजेच एक किलोमीटर अंतरावरती अं, श्री विनायकाचं मंदिर आहे, गणपती बाप्पांचं. सो तुम्ही हायवेवरून राईट घेतला की आपल्याला डायरेक्ट एक किलोमीटर अंतरावरती महाडचा गणपती मंदिर बघायला मिळेल.
तसं वातावरण पण ठीक आहे, थोडं थोडं पाऊस सुरुवात होते अशी फिलिंग. त्याच्यानंतर इथलं जे एन्व्हायरमेंट आहे मस्त वाटतंय, इकडे येऊन राहावं, राहण्यासारखं. गावाकडे जसं असते सेम गावची फिलिंग. आणि आता इथून आपण एंट्रन्स, हा एंट्रन्स आहे महाडच्या देवस्थानचा, ते आपण एंट्रन्स तर केला आहे.
अं, इथे असं पार्किंग स्लॉट आहे.
सध्या आम्ही दर्शनाच्या रांगेमध्ये उभा आहोत. तर अर्धा तास तरी लागेल आम्हाला दर्शन घ्यायला. वाट बघू आता गणपती बाप्पाची.
फायनली अर्धा पाव अर्धा ते पाऊण तासाच्या रांगेनंतर आमचं दर्शन झालं आहे आणि महडच्या वरदविनायकाचं आम्ही दर्शन घेतलं आहे फायनली.
आवाज येणार नाही त्यांचा. वरदविनायक महाड.
तर आपण आता पुढच्या रस्त्यावरती जायचं आहे. तर पाच मिनिटामध्ये आम्ही निघाल इथून, थोडा नाश्ता वगैरे करू, चहा पिऊ आणि मग निघायचं. ठीक आहे, पुढचे अपडेट करू आपण. गाईज, दर्शन तर डन झालं आहे, आता आम्ही निघायचं बघतोय.
त्याआधी आमच्याकडे एक सरप्राईज आहे.
जवळजवळ जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या पंचेचाळीस मिनिटाचं पकडू शकताय. पंचेचाळीस मिनिटाच्या रांगेनंतर आमचं दर्शन झालं, ठीक झालं, मस्त वाटलं. आणि आम्ही गाडीमध्ये लावायला एक गणपतीचं छोटीशी मूर्ती घेतली आहे, ते आम्ही लावू. आणि आम्ही तर कार घेऊन आलोय. जर तुम्ही जसं आता तुम्ही कारनं, ब रिक्षानं, बसनं किंवा बाईकनं लोक येतात, तर इथं कारचं पार्किंग पण तुम्हाला द्यायला लागतं. आता कारचं तीस रुपये आहे, बसचं सत्तर आहे, रिक्षाचं वीस आणि बाईकचं दहा रुपये पार्किंग इथं घेतात. तुम्ही मंदिराच्या समोर पार्किंग करू शकता गाडी.
आमचे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पांना आम्ही आता
आता आमचे गणपती बाप्पा विराजमान होते.
विराजमान करतो आहोत.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथलं का
हा
थोडंसं वरती, बरोबर आहे ना? तोंड इथलं एकदाच चिकन परत.
हम्म हम्म जरा पाठीमाग, जरा पाठीमाग. हा हा
हा, आणि गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. येस,
येस, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता इथून आपण कुठे जायचंय?
सो आता आपण जाणार आहोत पालीला.
पाली.
चलो.
ओके. तर आपण महडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आता चाललो आहेत दिवेआगर रोडला. तर दिवेआगर रोडला जाताना महाडमधून एक सत्तर किलोमीटर नंतर पाली येतं. तर पालीमध्ये गणपती आहे. तर अष्टविनायकमधला दुसरा गणपती पण आपल्याला बघायला भेटेल. सो पालीच्या गणपतीचंही दर्शन करून आपण पुढे जाणार आहोत. पुढे व्ह्यू पण तुम्ही बघू शकता. व्ह्यू बघा, थोडे व्ह्यूची मजा घ्या, गाण्याची मजा घ्या. मस्त व्ह्यू आहे.
जसं जसं आपण महाडवरून पालीच्या दिशेने चाललो आहेत तस तसं कोकणात जाण्याची फिलिंग अजून थोडी स्ट्रॉंग होत आहे. त्यामध्ये हा पाऊस, थोडा थोडा पाऊस आहे आणि असं वाटतंय की आम्ही परफेक्ट टायमिंगला कोकणामध्ये चाललो आहे. तर थोडं थोडंसं ऊन होतं मागं, आता पुढे जसं जाईल तसं थोडा थोडा पाऊस सुरू होत आहे आणि पाऊस ऑलरेडी पडून गेला आहे. झाडी वगैरे तुम्ही बघू शकताय, थोडी थोडी पालवी फुटले झाडी. गाईज थोडं थांबलोय आम्ही, एक व्ह्यू आहे, व्ह्यू बघायसाठी तुम्हाला पण दाखवतो. मस्त आहे व्ह्यू एकदम, कोकणात आलेलेच फील आहे. पावसाचं वातावरण, तसं पावसाचं वातावरण आमच्याकडे पण गावाकडे असतंय, पण कोकणामध्ये थोडंसं वेगळं आहे. I think करवंदाची जाळी आहे तिथं, करवंद लागलेली नाहीत. बघू चेक करू, नाही लागलेली करवंद.
आले की मी थांबवा.
हम्म हे बघा, हे डोंगर बघू शकताय.
येऊ नको.
ह्या सगळ्या सह्याद्री पर्वतरांगा आहेत, जे पण तुम्ही डोंगर बघताय समोर. मी थोडं झूम करून दाखवतो. ह्या ज्या दिसतात ह्या पूर्ण सह्याद्री रांगा आहेत. थोडं आम्ही पण थांबलो, करवंदाचे जाळे वगैरे दिसले इथं, पण करवंद लागलेले नाहीत. रिझन माहित नाही आता मग का. मजा आली.
नाही, मला काय असलं आवडत.
पाऊस पडून गेलाय बहुतेक आज कालमध्ये इथं पाऊस पडून गेला. जमीन पण पूर्ण अशी ओली ओली झाली.
सर्वांना नाही लागले.
नाही लागली करवंद.
कसं काय करायचं?
हा, तर पाली इथून पंधरा ते वीस किलोमीटर बाकी आहे. सो जाता जाता रोडवरती एक चिवेगाव म्हणून एरिया आहे, त्या गावामधून हा एक व्ह्यू दिसतोय. समोर तुम्ही डोंगर बघू शकताय.
तर फायनली आपण पाली या गावामध्ये पोहोचलो आहे. इथे आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि इथून पुढे आपण पुढचा प्रवास चालू करणार आहे. तसं बोलायचं तर आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं असा प्लॅन नव्हता झाला, पण योगायोगाने पालीचाही गणपती आपल्या जाता जाता रोडवरती आहे. त्याच्यानंतर महडचा तर आपलं झालंच आहे.
गौतमी पाटील शो
तर चांगलीच गोष्ट आहे, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण पूर्ण कोकण फिरणार आहोत, कोकणात एक्सप्लोअर करणार आहोत.
नऊशे अरे
कारण थोडंसं भीतीदायक पण असतं, आपण फर्स्ट टाईम चाललो आहे कोकणामध्ये. इथं थोडं रोड कंजेस्टेड आहे, तरी आपण सॅटर्डे संडे ह्या वेळेत आलो नाही. सुट्टीच्या दिवसात तुम्ही विचार करू शकता इथं किती गर्दी वगैरे होत असेल. पुढे पाचशे ते सहाशे मीटर नंतर एक पार्किंग आहे. राईट साईडला आपल्याला पार्किंग लागेल, तिथं आपण गाडी पार्क करू आणि आपण देवाच्या दर्शनाला जाऊ. तसं मंदिरामध्ये वगैरे फोटो वगैरे व्हिडिओ करणं अलाउड नसतंय, पण थोडंफार आपण रांगेमधून किंवा बाहेरून आपण शूट करू, कारण फर्स्ट टाईमच चालू आहे पालीच्या गणपतीला. तर काही दृश्य आपण घेऊ याच्यामध्ये. हा पाली गाव आहे. रोड थोडासा छोटा आहे आतमध्ये जायला, बाकी काही प्रॉब्लेम नाही. विकेंडच्या दिवसामध्ये इथं पण भरपूर गर्दी होत असणार आहे. नॉर्मल डेलाच एक दोन गाड्या जाणं प्रॉब्लेम होत आहे. शंभर मीटर, हां शंभर मीटर नंतर दोनशे मीटर असेल. आपण राईट वेला आहे,
दोन मिनिटामध्ये आपण पोहोचतो.
इथून सरळ जायचं.
पालीमध्ये तर आपण पोहोचलोय आणि आता गणपती मंदिर जवळ आहे. एक मिनिटामध्ये आपण गणपती मंदिर जवळ पोहोचतोय.
आपण पोचलो तर आहोत. आता ह्या मेन एंट्रन्समधून गणपती बाप्पाच्या मंदिरमध्ये आपण प्रवेश करत आहोत. हा फ्रंटचा पूर्ण व्ह्यू बघू शकताय तुम्ही, जिथं तुम्ही देवाला फुले वगैरे घेऊ शकता, हार वगैरे घेऊ शकताय किंवा घरी जायला पेढे वगैरे, ह्या गोष्टी तर प्रत्येक मंदिरासमोर असतात. त्याच्यानंतर हा थोडा व्ह्यू आहे. आम्ही आता लाईनमधून चाललो आहेत.
दहा मिनटं लागतील मला वाटतं. दहा मिनटाच्या वेटिंग नंतर दर्शन भेटून जाईल आपल्याला.
देवळाला भेटायला.
हां, हा पूर्ण व्ह्यू आहे मंदिराचा.
पुढे बघा मॅडम. हम्म. वा वा, क्या व्ह्यू है. इथून आत आहे. हा.
हा आहे मंदिरामधला गेट.
हम्म.
त्या दरवाजाच्या
हम्म. डॉगेश.
दर्शन तर आपलं झालं आहे. आता आपण थोडा कोकणामध्ये आलोय तर कोकणामधील हापूस आंब्याची थोडी चव घेणार आहे.
या साईडला
सो थोडे आंबे आम्ही यांच्याकडून घेऊन कट करून घेतले आहेत, ते गाडीमध्ये बसून थोडे खाऊ, कारण कोकणात आलो आहे तर कोकणाची कोकणाचा जो राजा बो बोलला जातो हापूस आंबा, त्याचा तर स्वाद घ्यावाच.
इकडे बघ. पिकलेला आंबा.
तर मित्रांनो
मैत्रिणी.
आणि मैत्रिणींनो, पालीचं दर्शन तर झालं आपलं. काही फोटो व्हिडिओ वगैरे काढलेत, व्हिडिओमध्ये मी ॲड करेन. आणि जास्त वेळ पण नाही लागला. याच्यामधून एक इन्सिडेंट झाला, म्हणजे आम्ही काय केलं, महडमधून ज्यावेळेला निघलो गुगल मॅप लावलेला, मॅपमधून थोडंसं आम्ही पुढं आलेलो, चार ते पाच किलोमीटर दुसऱ्या रस्त्याला गेलो, पण आम्ही रिटर्न जाऊन परत हा रस्ता घेतला. सो थोडंसं लेट झालो, पंधरा वीस मिनटं आम्ही लेट पोहोचलो इथं. आणि दर्शन पण, दर्शनाला इथं काही लाईन जास्त नव्हती, पाच मिनिटामध्ये दर्शन झालं, पाच ते दहा मिनिटामध्ये दर्शन झालं. जास्त वेळ काय आम्ही इथं थांबणार नाही, कारण आपल्याला जायचं आहे पुढं, कुठं जायचं आहे?
दिवेआगर.
दिवेआगरला. म्हणून आम्ही गडबड करतोय थोडी निघायला. आणि थोडेसे आंबे घेतले आहेत कोकणातले,
आणि मस्त आम्ही कोकणचा राजा कोकणचा राजा हापूस आंबा अल्फान्सो आम्ही टेस्ट करतोय.
हापूस आंबे बघू शकता.
It is fabulous, delicious,
थोडे थोडं दोन मिनिटं आम्ही थांबून आंबे वगैरे खाईन, आंब्याची मजा घेईन आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करेन. चल
delicious.
तर नमस्कार, आता आपण पाली पालीमध्ये आहे. पालीमधून आपलं आता नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आपलं दिवेघर. ठीक आहे, दिवेघर इथून आता मी मॅपवरती चेक करतोय तर नाईन्टी थ्री किलोमीटर्स एका रोडनं दाखवतोय आणि एका रोड एक रोड आहे दुसरा, त्याच्यावरून दोन तास तीस मिनिटं, ना नाईन्टी किलोमीटर म्हणजे तीन किलोमीटरचा फरक आहे. पण रोहावरून एक रोड जातोय, रोहावरून रोड जातोय तो थोडासा मला वेडावाकडा वाटतोय, कारण मॅपच्या हिशोबानं तर तसंच आहे, तर त्याच्यापेक्षा मी सरळ रोडनंच प्रेफर करेन. तर गाईज आपण पालीमधून बाहेर आलोय आता. पा इथं एक नदी आहे, नदीचं नाव मला माहित नाही
आंबा, आंबा नदी.
काय, अंबा नदी.
हम्म.
हा व्ह्यू तुम्ही बघू शकताय. आता दिवेआगरला जायला आम्ही निघलो आहे, जस्ट पालीमधून बाहेरच पडतोय, पण एक मस्त असा निसर्गरम्य दृश्य दिसतंय. म्हणून बोललो एक व्हिडिओ काढू इथं.
आणि सोबत पावसाचं वातावरण आहे.
थोडा थोडा पाऊस पण
अतिशय सुंदर असं अं, रस्ता आणि सुंदर असं दृश्य आहे.
मस्त आहे. आता आम्हाला वाटतं, असं वाटतंय की खरंच आम्ही हायवे नाही घेतला बरं झालं.
हम्म. <laughs>
Mumbai Pune, Mumbai Goa highway.
हा.
Actually Mumbai Goa highway घेतला असता तर आम्ही डायरेक्ट गेलो असतो दिवेआगरला, लवकर पोहोचलो असतो. पण आम्हाला कुठेतरी हे वाटतंय की ही मजा घेताना ते आली आम्हाला, जी तुम्ही बघताय रोड ट्रिप.
येस, सुंदर, अगदी सुंदर आहे.
हा एक गावाकडचा रोड, गावा म्हणजे नॉर्मल आहे, रस्ता पण ठीक आहे, एवढा पण वाईट नाही. कुठेतरी कुठेतरी थोडासा एक किलोमीटर मध्ये रस्ता खराब वाटतो, पण ओव्हरऑल ठीक आहे, एक्सपिरियन्स चांगला आहे.
हम्म.
गावाचं नाव एक आहे एकलघर, तिथून पुढे चाललोय आपण.
आणि आपल्याला कोकण दर्शन खरं यातून होतंय. हायवे हायवेने आपण जाऊन लवकर पोहोचू, पण जर खरं कोकण आणि त्यांची लाईफस्टाईल आपल्याला अन- अनुभवायची असेल तर हरकत नाही असा मार्ग आपण निवडायला.
So stay tune with us.
wow,
आणि डाव्या साईडला सुदर्शन गड आहे. सुंदर, अप्रतिम दृश्य आहे ते. सुंदर. तुम्ही पाहू शकता इथे कोकण मध्ये असणारी घरे, कौलारू घरे स्पेशली, सुंदर अगदी. I hope तुम्ही सगळे एन्जॉय कराल आमच्यासोबत.
थोडासा
कुठे ना कुठेतरी थोडा खड्डे वगैरे आहेत, पण ठीक आहे, आपण सगळंच आपण एक्सपेक्ट करू नाही शकत ना. It's okay. आपण बालक या गावी चाललोय, गावावरून चाललोय.
इथून नाईन्टी किलोमीटर तरी आम्हाला डिस्टन्स दाखवला आहे मॅपने.
Yes, two hours max.
So hours म्हणजे अडीच तास, अडीच ते तीन तास लागतील, कारण असं कंटिन्यू तर आम्ही ड्रायव्हिंग करणार नाही, थोडं थांबू पाच मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी. तर I think अंधार पडेल आम्ही तिथं पोहोचतोवर. मग तिथंच आज स्टे करायचा प्लॅन आहे. उद्या सकाळी परत दिवेघरचा बीच आहे, बीचवरती थोडं बीचचा अनुभव घ्यायचे आणि दुसऱ्या ठिकाणाला जायचं. आता पुढं तिथून पुढे कुठे जायचं ठरवलं नाही, बट दिवेआगर फिक्स आहे. दिवेघरमध्ये जाऊन आपण पुढचा ठरवू नेक्स्ट डेस्टिनेशन डेस्टिनेशन आपलं काय राहील. तर जसं आम्ही बोललेलो की आम्हाला कोणत्याही हायवेनं जायचं नव्हतं किंवा मेन तर हायवे इकडं मुंबई गोवा हायवेच आहे. सो पालीमधून थोडं पुढे आठ ते दहा किलोमीटर आल्यानंतर आम्हाला दिवेआगरला जायचं आहे. दिवेगा दिवेआगरला आम्हाला मालू मान मानगाव सॉरी मानगाव इथूनच जायचं होतं. सो आम्हाला पर्यायच नव्हता आणि मुंबई गोवा हायवेवरती आम्हाला जावंच लागलं. तर ह्या हायवेचे थोडे हे दृश्य आहेत जे आम्ही कॅप्चर केले आहेत. हे मानगावच्या आसपास आहे. तर मानगाव मानगावच्या आधी तर इंदापूर लागतं, इंदापूर नंतर मानगाव आणि मानगावमधून आम्हाला राईट घेऊन दिवेआगरला जायचं आहे. तर हे सगळे दृश्य तुम्ही बघू शकता. तर आम्ही मानगावमधून तर पुढे आलो आहोत. मानगावमध्ये थोडं ट्रॅफिक होतं, सो थोडा व्हिडिओ शूट नाही करू शकलो. तर दिवेआगरच्या रोडला आहे आम्ही. ही काही दृश्य आहे. तर गाईज आपण आता पालीमधून दिवेआगरला चाललो. पालीमधून थोडंसं पुढं आल्यानंतर एक सहा सात किलोमीटर पुढं आल्यानंतर आपल्याला मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे लागतो. मुंबई गोवा एक्सप्रेसला थोडं ट्रॅव्हलिंग तीस किलोमीटर तीस किलोमीटर केल्यानंतर तुम्हाला इंदापूर लागतं. इंदापूर नंतर माणगाव, थोडंसं ट्रॅफिक लागतं तिथं, पण तिथून माणगावमधून राईट घ्यायला लागतो. माणगावमधून राईट घेऊन आम्ही थोडंसं पुढे येऊन थांबलो आहे थोडा चहा घ्यायला, फ्रेश व्हायला. आणि आत्ता संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. व्ह्यू तुम्ही बघू शकता, मस्त आहे, किती भारी व्ह्यू आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला दिवस. आणि दिवेआगरला पोहोचता पोहोचता रात्र होतच आहे. पंधरा मिनटामध्ये आम्ही पोहोचू आणि रात्र पण होईल, तो व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही. पुढचे व्हिडिओ आम्ही नेक्स्ट पार्टमध्ये ॲड करू. तोपर्यंत तुम्ही हे दिवेआगरला जाताना जे आम्हाला व्ह्यू होते ते एन्जॉय करा. Thank you.